नमस्कार मित्रांनो, मी sachinpalkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या YouTube चॅनलमध्ये. आळंदीचं दर्शन झालं ज्ञानेश्वर माऊलींचं आणि आता आपण निघालेलो आहोत देहूला. आणि देहूला जाऊन आपण सर्वप्रथम कुठे जाणार आहोत दीपक?
देहूला गाथा मंदिरला जायचं.
तर तुकाराम महाराजांचा गाथा आहे, तिकडे आपण पहिल्यांदा जाणार आहोत. त्याच्यानंतर मग जिकडे तुकाराम महाराज राहायचे त्या घरी जाणार आहोत. आमचे दादा आहेत, त्यांचा पण सचिन दरवर्षी येत असतात आमच्यासोबत साहेब. आमचे दरवर्षी गाथा मंदिराचा आहे प्रवेशद्वार आणि इकडून जायचं आहे आपल्याला. हा बघा गाथा मंदिर समोर आणि आजूबाजूचं हे परिसर मस्त मोकळ्या जागेत बनवलेलं आहे हे सगळं. आणि इकडे मला वाटतं ज्ञानदीप भक्त निवास आहे आणि समोर आहे तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर. समोरच मस्त असे कारंजा आहे, आता बंद आहे, कदाचित रात्री चालू करत असणार. लेझर लाईट वगैरे आहे त्याला. आणि दोन साईडला दोन मोठमोठे हत्ती आहेत. हा गाथा मंदिर परिसर आहे, हा बघा केवढा मोठा. आणि समोरच जगद्गुरु तुकोबारायांची मूर्ती आहे. गाथा मंदिरातून दिसणारा हा बाजूचा परिसर, इंद्रायणी, समोर इंद्रायणी नदी आणि मस्त परिसर आहे. भिंतींवर ना असे तुकाराम महाराजांचे सगळीकडे अ अभंग लिहिलेले आहेत. हे बघाल ना मित्रांनो, समोर आहे गाथा मंदिर, हे बघा. आणि आतमध्ये गेलो पण फोटो काढायला व्हिडिओ काढायला अलाउड नाही. तर मस्त बघण्यासारखं आहे हे. तर इकडे आला तर नक्की या एक दिवस देहूला आलात तर इकडे तुम्ही. तर आता याच्यानंतर जाणार आहोत आपण देहू, जिथे तुकाराम महाराज राहायचे त्यांच्या घरी, तिकडे जाणार आहोत.
हा आहे देहू इंद्रायणीचा भाग. आम्ही सगळे गेलेलो, हे बघा सगळेजण खाली गेलेलो जरा बघायला आणि हातपाय धुवायला. हे समोर आहे, इकडे समोर तुकोबारायांचं राहतं घर आहे, तिकडे जाणार होतो आपण आता. देवस्थानाच्या ठिकाणी आलो का हा असा पूर्ण जातानाचा जो मार्केट एरिया असतो ना, पूर्ण गजबजलेला असतो. तसंच इथे पण देहूला आलोय आणि हा पूर्ण रस्ता गजबजलेला आहे. आणि आमचे सगळे भाविक मंडळी पुढे आहेत आणि छान छान खरेदी करायला तुम्हाला इकडे ऑप्शन असतात आल्यानंतर. इकडे महाद्वार आहे आणि या साईडला महाराजांचं जन्मस्थान, तिकडे घर आहे त्यांचं, तिकडे आपण जात आहोत पहिल्यांदा. बघा इकडे त्याने बोर्ड पण लिहिला आहे, जगद्गुरू तुकाराम महाराज जन्मस्थानाकडे वाडा आहे त्यांचा जाणं तिकडे. इथे तुकाराम महाराजांचा जन्म झालेला आणि इकडे ते राहायचे. हा त्यांचा वाडा आहे, बघा वाडा लिहिलेला आहे श्री जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जन्मस्थान, जन्मदिनांक आणि प्रयाण असं लिहिलेलं आहे. आणि हा त्यांचा त्या काळातील वाडा आहे. सो हा बघा हा वाडा आहे आणि तुकारामांच्या अभंगाचे अभंग लिहिलेले आहेत तिकडे वाड्यावर. हे बघा सगळीकडे इकडे राहायचे तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज हे त्यांचं घर.
हे त्यांचं ओरिजिनल राहतं घर, इकडे राहायचे ते मित्रांनो. आणि आज आपण इकडे आलेलो आहोत. सो पहिलं हा पडतो आणि हे बघा जुन्या त्या कालचं घर आहे, चारशे वर्ष झाली अजूनही तसंच आहे. हा बघा घर.
अरे तुम्ही कुठनं आला? असं नाही चालणार मला. मध्ये गर्दी केलीत का? मला बिलकुल नाही चालणार हे.
हा जो सगळा परिसर आहे, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं हे राहतं घर, जन्मस्थानचं ठिकाण.
हां बरोबर.
परम कालिकदृष्ट्या विचार केला तर ह्या जागेचा संदर्भ बाराव्या शतकापासून आहे, बारावे तेरावे शतक.
अच्छा अच्छा.
तुकाराम महाराजांचं मूळ मोरे घराणं हे जावळीचं, क्षत्रिय मराठा.
बरोबर. हां.
महाराज इथे येण्यापूर्वी किंवा त्यांची परंपरा देहूत सुरू होण्यापूर्वी जावळीवरनं तुकारामांच्या आधी देहूत येण्यापूर्वी सात पिढ्याचे पूर्वज विश्वंभर बाबा हे मूळ पुरुष मोरे घराण्यातले जावळीचे.
बरोबर.
त्यांच्या घराण्यात तेव्हापासून किंवा त्याच्याही पूर्वी पंढरीच्या वारीचा इतिहास होता. पंढरीची वारी जावळीवरनं ते जायचे.
केले जायचे दरवर्षीप्रमाणे.
देवाने दृष्टांत दिल्यामुळं विश्वंभर बाबा आणि त्यांच्या पत्नी अमलाबाई जावळी सोडून ते तिथलं सगळं क्षत्रियत्व किंवा बाकीचं सगळं सरंजाम सोडून ते देहू देहू निवासी झाले, देहूमध्ये आले. देहूत का आले तर देवाने दृष्टांत दिल्याप्रमाणे ज्या नदीचा प्रवाह दक्षिणेकडनं उत्तरेकडे आहे, दक्षिणोत्तर आहे, अशा ठिकाणी तुम्ही स्थित व्हा असं त्यांना देवा पांडुरंगाने त्यांना दृष्टांत दिला होता.
बरोबर. सांग.
त्यानुसार ते बरोबर देहूमध्ये आले आणि ह्या इंद्रायणीचा प्रवाह देहूच्या हद्दीपुरता हा दक्षिणेकडून उत्तरेकडे आहे.
अच्छा.
जिथे देहूची हद्द सुरू होते तिथून तिथे नदी वळालेली आहे.
हं. अच्छा.
देहूपर्यंत लो लोणावळ्यावर निघालेली ही इंद्रायणी उगम लोणावळ्याचा आहे. देहूपासून लोणावळ्यापासून देहूच्या या कोपऱ्यापर्यंत वरती ही उत्तर दक्षिण आहे. मात्र इथे वळाल्यानंतर तिचा प्रवाह देहूच्या हद्दीपासून जिथे गाथा बुडवलं महाराजांच्या खाली तिथपर्यंत हा दक्षिणोत्तर आहे.
हं. अच्छा.
एवढा हा दक्षिणोत्तर प्रवाहाचं वैशिष्ट्य आहे नदीचं, इंद्रायणीचं. आणि बरोबर मग ते या ठिकाणी स्थित झाले देहूमध्ये अमलाबाई आणि विश्वंभर बाबा. आणि इथून त्यांनी ती देव वारी परत पुढं चालू ठेवली.
चालू केली.
त्यावेळी त्यांच्याबरोबर वा पंढरीच्या वारीला संत नामदेव असायचे, संत ज्ञानेश्वर माऊली असायचे, समकालीन संत वारीला जायचे. काळाप्रमाणे वृद्धत्व आलं विश्वंभर बाबांना. वृद्धत्व आल्यामुळे वारी होईना, परंतु त्यांची भक्ती पंढर पांडुरंगाची पूर्ण झालेली होती, म्हणून पांडुरंगाने त्यांना दृष्टांत दिला.
बरोबर.
आणि ऑलरेडी ज्ञानेश्वर माऊलींची समाधी होऊन गेली होती. आणि आता विश्वंभरबाबा थकल्यामुळं पंढरीला काही जाता येत नव्हतं, परंतु देवाने दृष्टांत दिला, आता आम्ही देहूमध्ये आलेलो आहोत, तुम्हाला आता पंढरपूरला येण्याची काही गरज नाही, आम्ही उभयता देहूमध्ये आलेलो आहोत. पूर्वेला आमराई आहे, देहूच्या पूर्वेला, ते त्या ठिकाणी आमराईमध्ये आम्ही स्थित आहोत, तुम्ही या, आम्हाला घेऊन जावा, घरामध्येच ठेवा देवाऱ्यात आणि आमची तिथेच पूजा करा, पंढरपूरला काही येऊ नका. त्या दृष्टांत तो दिवस होता आषाढ शुद्ध दशमी, एकादशीचा, आषाढी एकादशीचा आदला दिवस.
हं. बरोबर.
त्याप्रमाणे पहाटे विश्वंभर बाबा उठले, त्यांनी स्नान केलं इंद्रायणीत आणि स्नान केल्यानंतर बरोबरच्या टाळकऱ्यांना सांगितलं की देव आलेले आहेत, आमराईमध्ये आहेत, त्यांना आता घेऊन यायचे.
त्याप्रमाणे ते गेले अमराईमध्ये शोधत दिंडी लावून. तर आता शोधायचं कसं, तर देवाने स दिलेल्या संकेताप्रमाणे देवाने सांगितलं होतं की जिथे तुळस तुळस आहे फुललेली आणि ज्या ठिकाणी अबिराचा गंध येईल त्या ठिकाणी आम्ही असणार आहोत.
अच्छा.
ते पाहता पाहता त्यांचं लक्ष गेलं एका ठिकाणी हिरवीगार असे तरारलेले तुळशीचं रोप मोठं झालेलं, असं वाऱ्याने हलत होतं.
हं.
आषाढीचा काळ म्हणजे पावसाचा काळ, त्यामुळं बरोबर त्यांनी तिथे जाऊन त्या संकेताप्रमाणे लक्षात आल्यानंतर त्या तुळशीला नमन केलं, पूर्णपणे साष्टांग नमस्कार केला, डोकं टेकवलं आणि त्याच क्षणी त्यांना त्या जमिनीमधून ध्वनी लहरीचा कंप असा जाणवला आणि विठ्ठल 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 असा आवाज आला.
बरोबर.
त्यांना लक्षात आलं की देव इथे असणार आहे. त्या ठिकाणी त्यांनी हाताने उकरलं, तेव्हा त्यांना ह्या विठोबा रखुमाईच्या स्वयंभू मूर्ती जोडीने त्या तिथे मिळाल्या अमराईमध्ये.
हं. हं.
म्हणून त्या क्षेत्राला आमच्या घराण्यामध्ये विठ्ठल टिके म्हणतात त्या क्षेत्राला.
हा. अच्छा.
जिथे विठ्ठलाचं स्थान होतं, विठ्ठलाच्या उभयतांच्या मूर्ती मिळाल्या, त्या मूर्ती त्यांनी आणल्या आषाढी एकादशीच्या दिवशी तिथेच स्थापन केलं.
हं.
आता जे स्वयंभू मंदिर आहे ते तिथे पूर्वी महारा विश्वंभर बाबाच्या घराण्यातलं देवघर होतं.
बरोबर. अच्छा.
हे हे घटना बाराव्या तेराव्या शतकातली आहे. आणि नंतर सोळाव्या शतकात सोळाशे आठमध्ये माघ शुद्ध वसंत पंचमीला तुकाराम महाराजांचा जन्म झाला आणि सगळा इतिहास मग तुकाराम महाराजांपासून सुरू आहे.
पुढेच.
हे विश्वंभरबाच्या काळापासून हळूहळू हे वारकरी संप्रदाय वाढला, लोकांचं गर्दी वाढायला लागली.
हं.
म्हणून जिथे घराण्यातले जे देवारा होता तिथे छोटंसं मंदिर विश्वंभर बाबांनी सुरुवात केलं. तुकाराम महाराजांच्या काळात मोठं झालं आणि नारायण महाराजांच्या काळात अजून मोठं झालं. आणि मग आता मंदिराचं पूर्ण स्वरूप आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांचे पंतू गोपाळ बाबा, तुकारामांचे पंतू, त्यांनी जन्मस्थान म्हणून या ठिकाणी तुकोबारायांची मूर्ती बसवली आणि शेजारी जिजाबाईंची मूर्ती, म्हणून हे जन्मस्थान आणि राहतं घर महाराजांचा संसारिक काळ या परिसरामध्ये गेला.
धन्यवाद.
जन्मस्थान हे राहतं.
तुम्ही तुकाराम महाराजांचे वंश दहावी पिढी.
आमची दहावी पिढी, दहावी मी मी डॉक्टर विवेकानंद श्रीधर मोरे,
तुमचं नाव काय काका? अच्छा, तुमची दहावी पिढी. तर काका छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुमच्याकडे बोलून, आणि एवढी चांगली माहिती एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद
दहावी पिढी. नाही काय नाही, हे माझी मिराशी ठाव तुझे पायापाशी. हो,
काका. धन्यवाद मला फोटो काढायला चान्स दिल्याबद्दल. Thank you.
मला तुमचा नंबर.
समोर आहे जगद्गुरू तुकोबाराय आणि जिथून वैकुंठ गमन केलं होतं ते ठिकाण आहे. तर आता आपण इकडे आतमध्ये जाणार आहोत. तिथून वैकुंठ गमन झालं तिकडे आलोय आणि हा सगळा परिसर आहे इकडचा. या भिंतींवर पूर्ण जगद्गुरू तुकोबारायांचा जीवनपट सांगितलेला आहे. समोर असलेला हा मंदिर तुकाराम महाराजांचा, इथून वैकुंठ गमन झालं.
रोशनी पांढरे
आणि हा साईडला नांदुरकी वृक्ष आहे, हा बघा केवढा मोठा आहे.
शंभर रुपयाची देणगी. संत तुकाराम महाराज संस्थान आपले आभारी आहेत, धन्यवाद. प्रमिला परशुराम
परिसर बघा किती भारी मोठा आहे
मातोश्रींनी शंभर रुपयाची देणगी.
आणि क्लीन स्वच्छ परिसर आहे. इथे मंदिर आहे समोर आणि देणगी चालू आहे.
तुकाराम महाराज आभारी आहेत, धन्यवाद.
आणि भारी वाटतं इकडे आल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. दर्शन झालं देहूमध्ये तुकाराम महाराजांचं आणि आता ही व्हिडिओ थांबवतो इथेच. इकडे आर्य आहे, जेबी आहेत आणि हा प्रवास पुढचा चालू झालेला आहे. पुढचा प्रवास चालू झाला आहे आणि ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.